Shivsena नेत्यांच्या नाराजी नाट्यानंतर मंत्री उदय सामंतांनी माध्यमांसमोर येत प्रतिक्रिया दिली. यावेळी त्यांनी आमच्या मंत्र्यांची कोणतीही नाराजी नाही असं म्हणत सारवासारव करायचा प्रयत्न केला. मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री एकाच बैठकीत असल्यामुळे सर्व आलबेल असल्याचंही त्यांनी म्हटलंय.
मी स्वतः मंत्रिमंडळाच्या बैठकीला का उपस्थित नव्हतो याचं कारण मी तुम्हाला सांगितलं. शंभूराज देसाई साहेब का उपस्थित नव्हते याचं कारण सांगितलं. राठोड साहेब का उपस्थित नव्हते याचं कारण सांगितलं. योगेश कदम का उपस्थित नव्हते याचं कारण सांगितलं. आणि माझं रायगड बंगल्यावर येण्याचं कारण देखील तुम्हाला सांगितलेलं आहे. त्याच्यामुळं काही सूत्रांकडनं येणारी माहिती ही चुकीची देखील असू शकते असं माझं म्हणणं आहे. नाराज नाहीच आहे ना. आता जर आपण बघितलं तर माननीय मुख्यमंत्री आणि आमचे मुख्य नेते eknath shinde साहेब एकाच बैठकीला उपस्थित आहेत. त्याच्यामुळे नाराजी कशा आणि स्वतः कॅबिनेट मिटिंगला eknath shinde साहेब उपस्थित होते.
तर नाराजी नाट्यासंदर्भात मंत्री प्रताप सरनाईकांनी देखील स्पष्टीकरण दिलं. सरनाईक म्हणाले की राज्यामध्ये 3 पक्षांचं सरकार आहे, प्रत्येक पक्षामध्ये काही ना काही